CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
14 मैल वाहतूक कोंडीचा तिढा सुटला. अप्पर पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांच्या उपस्थितीत महत्वाचे निर्णय, नागरिकांना मोठा दिलासा. प्राप्त माहितीनुसार 14 मैल अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील 14 मैल येथे वाहतूक कोंडीने त्रस्त नागरिकांसाठी दिलासादायक बातमी आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अनिल म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याचा महत्वाचा निर्णय घेण्यात आले. अनिल म्हस्के यांनी ठेकेदाराला त्वरित खड्डे बुजवून रस्ते दुरुस्त करण्याचे तसेच स्ट्रीट लाईट आणि सूचना फलक लावण्याचे आदेश दिले. बैठकीत मनोज काळबांडे, वैभव जाधव आणि इतर अधिकारी उपस्थित होते. या आदेशानंतर ठेकेदाराने खड्डे बुजवले असून लवकरच सिमेंट कॉन्क्रीट रोडचे काम सुरू होईल. सुरक्षित प्रवासासाठी हायड्रा आणि रुग्णवाहिकेची व्यवस्थाही करण्यात आली आहे. कळमेश्वर पोलीस स्टेशन या कामावर लक्ष ठेवेल असं स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे 14 मैल परिसरात नागरिकांना वाहतूक कोंडीतून मुक्ती मिळण्याची आशा आहे. सिटी इंडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.